मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे आमचं नेटवर्कचं ठिकाण आहे, पाहू शकता तुम्ही. एकमेव नेटवर्कचं ठिकाण आहे हे. इकडे नेट मिळतं मित्रांनो. इथेच मी येऊन व्हिडिओ वगैरे अपलोड करतो. सध्या हे घर आता बंद आहे. आता गणपतीला येतील. आता मुंबईकरी जेव्हा पोरं बिरं मे महिन्यात म्हणा कधीही सुट्टीतून येतात तेव्हा इथेच येतात नेटवर्कसाठी. BSNLला फक्त नेट मिळतं मित्रांनो इथे, तर पाहू शकता. तर हे मित्रांनो असं आपलं हे ठिकाण आहे. आता माझ्या मागे इकडे सरडा चालला आहे बघा. ऊन पडलं आहे, पाऊस कमी झाला आहे. पाऊस नाही, एक सर सकाळी फक्त लागून गेलेली आहे. तर इकडे मित्रांनो खाली रोडचं काम यंदा चालू केलं, ते पाहू शकता किती चिखल झाला आहे. पाहू शकता माझ्या मागे किती चिखल झालेला आहे तो. खूप चिखल झाला आहे मित्रांनो. आता बघूया कॉन्ट्रॅक्टर येऊन गणपतीतून तरी हे काम पूर्ण करतोय का ते. खूप चिखल झाला आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटू नवीन अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही पहिल्यांदाच लाईव्ह व्लॉगमध्ये गेलो होतो, तर आपल्या लाईव्हला सपोर्ट करा.